कोकणातील खाद्यपदार्थांमध्ये तांदूळ, नारळ आणि काजूचा वापर प्रामुख्याने केलेला आढळतो. आजचा हा पदार्थ इतका पौष्टिक आहे ना की हा श्रावणामध्ये का केला जातो ह्याचं आयुर्वेदिक कारण देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. खांडवी बनवण्यासाठी मी एक वाटी सुवासिक बासमती तांदूळ घेतला आहे. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर त्या जागी तुम्ही आंबेमोहर तांदूळ किंवा दुसरा कुठलाही सुवासिक तांदूळ घेऊ शकता. तर तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर इथे ही स्टेप स्किप करायची असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट तांदळाचा रवा देखील घेऊ शकता, जो आपण नॉर्मली इडलीसाठी वापरतो. तर तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका सुती कापडावर आपल्याला असे पसरून ठेवायचे आहेत. साधारण एक अर्धा तासापर्यंत आपल्याला हे व्यवस्थित फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत. तर बघा, साधारण अर्धा तास झालेला आहे, तांदूळ आपले व्यवस्थित सुकलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सर जारमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे आपल्याला ना तांदळाचा रवा करायचा आहे, खूप जास्त त्याचं पीठ करायचं नाही. तुम्ही इथे टेक्स्चर बघू शकता. खांडवी बनवण्यासाठी महत्त्वाचा दुसरा पदार्थ म्हणजे नारळ. तर इथे आपल्याला अर्धा नारळ लागणार आहे आणि गूळ देखील लागणार आहे. तर गूळ तुम्ही बघू शकता मी एक वाटी आणि त्यापेक्षा थोडासा जास्त असा घेतलेला आहे, साधारण सव्वा वाटीच्या आसपास गूळ आहे. आता मुख्य कृतीकडे वळूया. तर इथे मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे एवढं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो तांदळाचा रवा केला आहे ना तो छान भाजून घ्यायचा आहे. श्रावणात किंवा पावसाळ्यामध्ये काय होतं ना की आपली पचनक्रिया किंवा भूक मंदावते आणि शरीरातलं पित्त हे वाढायला लागतं. तर ज्यांची पित्त प्रकृती आहे अशांना अनुभव असेल की साधारण ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये शरीरातलं पित्त हे जास्त वाढलेलं असतं. तांदळाचा रवा भाजला जातोय तोपर्यंत मी अर्धी वाटी नारळ असा खोवून घेतला आहे. आता हे मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया आणि ह्याचं दूध काढून घेऊया. तर असं वाढलेलं पित्त हे कमी व्हावं किंवा शरीरातलं पित्त वाढूच नये त्यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये काही व्रतवैकल्ये किंवा असे काही पदार्थ सांगितलेले आहेत की ज्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होईल. तर तांदूळ, नारळ, गूळ, गाईचं तूप आणि वेलची हे सगळे पदार्थ पित्तशामक आहेत आणि या सगळ्या पदार्थांचा वापर करून आपण आजची रेसिपी पाहतोय. तर तुमच्या लक्षात आलं असेल आयुर्वेदामध्ये या खांडवीचं किती महत्त्व आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे दूध जे आहे ना हे थोडंसं घट्ट सरस ठेवलेलं आहे, साधारण दोन वाट्या एवढं हे दूध आहे. आता यामध्ये हा जो गूळ आपण बारीक करून घेतला होता ना तो मिक्स करूया. तर कोकणामध्ये ना नागपंचमीला ही खांडवी बनवण्याची पद्धत आहे आणि ह्याचाच नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ना प्रत्येक व्रतासोबत काहीतरी खाद्यपदार्थ जोडले गेलेले आहेत जेणेकरून आपलं शरीर हे निरोगी राहील. बघा किती विचार करून आपले हे सगळे खाद्यपदार्थ बनवले गेले आहेत की नाही.
आता तांदळाचा रवा ना आपला बऱ्यापैकी भाजत आलेला आहे, तो कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. तर रवा भाजताना गॅसची फ्लेम मी कुठेही वाढवलेली नव्हती, अगदी स्लो फ्लेमवर हा सगळा रवा मी भाजून घेतला आहे. या स्टेजला ना तुम्ही थोडासा ओला नारळाचा चव देखील घालू शकता, पण मी तो स्किप केला आहे कारण मी इथे नारळाचं दूध वापरलेलं आहे. या रेसिपीमध्ये ना आल्याचा किस देखील वापरला जातो, पण तो देखील मी इथे स्किप केलेला आहे. तर तुम्हाला जर हवं तर तुम्ही आल्याचा किस साधारण एक चमचाभर यामध्ये वापरू शकता किंवा आल्याचा किस नसेल वापरायचा तर सुंठ पावडर देखील तुम्ही वापरू शकता. पण मला ही खांडवी ना फक्त वेलची घालूनच आवडते, म्हणून मी इथं आल्याचा किस जो आहे तो स्किप केलेला आहे. नारळाचं दूध आणि गूळ घातल्यानंतर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर या स्टेजला ना इथे गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात, तर आपल्याला जर काही अशा गुठळ्या झाल्या तर त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एक दोन पाच मिनिटांमध्येच आपलं हे मिश्रण छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर या स्टेजला तुम्हाला हवं तर तुम्ही झाकण ठेवून एक पाच मिनिटांपर्यंत शिजवून घेऊ शकता. पण तांदळाचा रवा मी खूप जास्त जाड ठेवला नव्हता, त्यामुळे तो असा शिजला आहे. यामध्ये मी घालते अर्धा चमचा वेलची पूड. तर ही साखर विरहित अशी वेलची पूड आहे म्हणून मी अर्धा चमचा घातली आहे. जर साखर घालून तुम्ही वेलची पूड करत असाल तर मात्र तुम्ही इथे एक चमचा वापरू शकता. आता सगळं आपण हे छान एकजीव करून घेऊया. मिश्रण घट्ट झालं की आपण लगेच तूप लावलेल्या थाळीवर थापून घेऊया. पण आज मी ना केळीची पानं लावली थाळीला, त्यामुळे मी काही तूप लावलेलं नाही आहे. तर तुमच्याकडे जर अशी केळीची पानं नसतील तर मात्र इथे तुम्ही थाळीला तूप लावून त्यावर हे सगळं मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ह्यात सांगितलेली आयुर्वेदिक माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय ते देखील मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी अजूनपर्यंत जर तुम्ही mimmys kitchen marathीला सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा. अशा साध्या सोप्या घरच्या साहित्यात बनणाऱ्या पौष्टिक आणि अचूक प्रमाणातल्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता ही खांडवी ना तुम्ही गरम असताना कट केली तरी देखील चालेल किंवा थंड झाल्यानंतर जरी ह्याचे काप केले ना तरी देखील चालतात. तर नेहमी आपण ज्या वड्या करतो ना, खोबऱ्याच्या म्हणा किंवा डाळीच्या पिठाच्या म्हणा किंवा आणखी कुठल्याही, तर त्याच्यासारखं ह्याला काही प्रॉब्लेम येत नाही. थंड झाल्यानंतर देखील हे व्यवस्थित कट होतं. तर आता हे गरम असतानाच ह्याला मी असे छान काजू लावून घेतले आहेत. तर घरच्याच साहित्यात अगदी झटपट होणारी पण पौष्टिक अशी आजची रेसिपी आपली तयार झाली आहे. अतिशय मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आपली कोकणातली पारंपरिक खांडवीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. एक वडी तुम्हाला मी इथे तोडून दाखवते, बघा किती छान मौसूद झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्यासारखे जर कोणी हेल्दी खाणारे असतील तर त्यांच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा.
तुम्हाला आपल्या चॅनलवर आणखी कुठल्या पारंपरिक रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी नक्की त्या रेसिपीज बनवण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.